हरियाणाची ट्रॅव्हल ब्लॉगर असणाऱ्या ज्योती मल्होत्राला हिसार पोलिसांनी पाकिस्तानसाठी हेरगिरी करताना अटक केल्यानंतर आता अनेक नवीन खुलासे तिच्याकडून होत आहेत. हिसार पोलिसांच्या प्रवक्त्यांनी सांगितल्यानुसार एक सर्वात महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे, ती म्हणजे ज्योती मल्होत्रानं हे मान्य केलंय की पहलगामच्या हल्ल्याच्या वेळी आणि हल्ल्याच्या अगोदर देखील ती पाकिस्तानच्या danish या व्यक्तीबरोबर कंटिन्युअसली चॅट करत होती. याशिवाय दुसऱ्या अनेक गोष्टी तिनं या लोकांच्या पर्यंत मागच्या काही वर्षात पोहोचवलेल्या आहेत, ज्या कदाचित या देशातल्या हजारो लोकांच्या जीवावर बेतू शकल्या असत्या. याशिवाय ज्योती मल्होत्राची एक डायरी देखील पोलिसांच्या हातात आलेली आहे आणि तिचे बरेचसे चॅट देखील सापडलेले आहेत. बरेचसे चॅट तिनं डिलीट केले असले तरी अली हसन बरोबरचं तिचं एक चॅट समोर आलंय. नक्की या प्रकरणात काय काय घडलंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Jyoti मल्होत्राचे व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितले त्या सर्वांना एक प्रश्न पडलाय, एक ट्रॅव्हल ब्लॉगर पाकिस्तान, चीन, इंडोनेशिया, बाली, भूटान, दुबई इतक्या सगळ्या देशात जाते, बिझनेस क्लासने फिरते, 5 स्टार हॉटेल्समध्ये राहते आणि हे सगळं करण्याइतपत पैसे तिला यूट्यूबकडून मिळतात का? याचं उत्तर अजिबात नाही. असं असताना देखील ज्योती मल्होत्रा हे सगळं कसं करते? कारण पोलिसांनी सांगितलं की ज्योती मल्होत्राचे अनेक अकाउंट आहेत. सुरुवातीला तिचे दोनच अकाउंट पोलीस ट्रॅक करत होते, पण तिचे ते सोडून इतर अनेक अकाउंट्स आहेत ज्यामध्ये तिला पैसे येत होते. ज्योती मल्होत्रानं मान्य केल्यानुसार आणि पोलिसांनी सांगितल्यानुसार तिने एक अतिशय धक्कादायक खुलासा केलाय, तो म्हणजे हरियाणामध्ये, पंजाबमध्ये ज्या ज्या ठिकाणी ब्लॅकआउट होत होतं म्हणजे युद्धाच्या काळात, त्या ठिकाणची माहिती ती पाकिस्तानच्या हँडलर्सपर्यंत पोहोचत होती. वेगवेगळे ॲप्स त्यासाठी ती वापरत होती. सिग्नल, टेलिग्राम हे ॲप ती वापरत होती. अशी माहिती जर ISIला मिळत असेल तर ब्लॅकआउटचं उद्दिष्टच धुळीला मिळून जातं, कारण कुठलं शहर कुठं आहे त्याचं लोकेशन समजू नये म्हणून ब्लॅकआउट केला जातो. इथं शत्रूला जर लोकेशन पोहोचवलं जात असेल किंवा माहिती पोहोचवली जात असेल तर ब्लॅकआउट करण्याचा अर्थच उरत नाही. भारताचं एअर डिफेन्स सिस्टीम चांगलं होतं म्हणूनच आपण वाचलो असं आपण म्हणायला पाहिजे, कारण पाकिस्तानला प्रत्येक शहराची माहिती तर ज्योती मल्होत्रा मार्फत मिळतच होती. ज्योती मल्होत्राचे व्हिडिओ बघितले तर एक गोष्ट आणखी लक्षात येते, ती म्हणजे ती स्वतःला अतिशय धार्मिक दाखवायची आणि अनेक धार्मिक स्थळांवर देखील जायची. पाकिस्तानमधल्या देखील अनेक धार्मिक स्थळांवर जायची, धार्मिकतेचा आव आणायची. पण या धार्मिक चेहऱ्यामागं टुरिझम प्रमोट करणं नसून तर पाकिस्तानची इमेज प्रमोट करणं होतं. तिची एक डायरी देखील पोलिसांच्या हाती लागली आहे, त्यात अशाच प्रकारच्या गोष्टी तिनं लिहून ठेवलेल्या आहेत ज्यातून तिचं पाकिस्तान प्रेम स्पष्ट दिसतंय. डायरीच्या पहिल्या पानावर तिनं लिहिलंय की पाकिस्तानचा 10 दिवसांचा प्रवास पूर्ण करून मी माझ्या घरी, माझ्या देशात परत आले. पाकिस्तानच्या लोकांकडून भरपूर प्रेम मिळालं, तिथं काही सबस्क्रायबर आणि मित्र देखील भेटायला आले. लाहोरमध्ये फिरायला फक्त 2च दिवस पुरेसे वाटले नाहीत. दोन देशांच्या बॉर्डरमध्ये किती दिवस अंतर राहील माहिती नाही, पण माझी पाकिस्तान सरकारला विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त भारतीय लोकांना पाकिस्तानातल्या गुरुद्वारा आणि मंदिरांना भेट देण्यासाठी व्हिसा प्रोव्हाइड करावा. तिनं पुढे असंही लिहिलंय की पाकिस्ताननं मंदिरांना संरक्षण द्यावं आणि जास्तीत जास्त हिंदूंना तिथं येण्याची संधी द्यावी. पार्टिशन नंतर एकमेकांपासून दूर गेलेल्या कुटुंबांना एकत्र यायला द्यावे. पाकिस्तानचं वर्णन खरंच करावं तेवढं कमी आहे. Crazy and colourful. म्हणजे थोडक्यात ज्योती मल्होत्रा आपल्या डायरीमध्ये पाकिस्तानचं कौतुक करताना थकत नाही. त्याशिवाय आपला धार्मिकतेचा चेहरा घेऊनच ती वावरते आहे. पाकिस्तानचं वर्णन करावं तेवढं कमीच असं तिला वाटतं. तिचे बरेचसे चॅट तिनं डिलीट केले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या मोबाईलमध्ये असे काही ॲप्स आढळलेले आहेत जे 24 तासानंतर सगळे चॅट्स आपोआप डिलीट करतात. म्हणजे एखाद्या वेळेला आपण स्वतः ते चॅट डिलीट करायला विसरलो तरी ते काम ते ॲप्स स्वतः करतात. तरी पण तिचं पाकिस्तानमधल्या अली हसन या ISIच्या अधिकाऱ्याबरोबर झालेलं चॅट पोलिसांच्या हाती लागले. त्यामध्ये अली हसन तिला म्हणतोय, जो मेरे यार मेरे दिल से दुआ निकलती है कि आप खुश रहो, हमेशा हंसते खेलते रहो, जीवन में कभी आपको कोई गम नहीं आएगा. याला उत्तर देताना ज्योती मल्होत्रा त्याला एक स्माइली पाठवते आणि लिहिते की पाकिस्तान में मेरी शादी करवा दो. म्हणजे अली हसन आणि ज्योती मल्होत्राचे किती जवळचे संबंध होते हे या चॅटमधून दिसते. आयुष्यात हसतं खेळतं राहण्यासाठी पाकिस्तानमध्ये लग्न व्हायला पाहिजे असं देखील ज्योती मल्होत्राला वाटत होतं. इतकं तिचं ब्रेन वॉशिंग झालेलं आहे. यानंतर एका चॅटमध्ये अली हसन ज्योती मल्होत्राला अटारी बॉर्डरवरती काही रॉचे एजंट्स वगैरे नजरेस पडले का, कुणाकुणाला प्रोटोकॉलमधून मुक्तता देण्यात आली किंवा पळायला लावण्यात आलं, असं काही तुझ्या लक्षात आलं का, असे प्रश्न विचारतो आणि तिला कुठल्या तरी दोन लोकांना घेऊन गुरुद्वारामध्ये यायला सांगतो. हे सगळं संभाषण थोडंसं कोड लँग्वेजमध्ये असल्यामुळं त्याचा एक्झॅक्ट उलगडा आपल्याला होत नाही. danish नं जेव्हा ज्योती मल्होत्राला पाकिस्तानचा व्हिसा मिळवून दिला होता तेव्हा त्यानंतर त्यानं पाकिस्तानमधल्या अली हसन याची ओळख तिच्याबरोबर करून दिली होती. याच अली हसननं तिला पाकिस्तानमध्ये फिरताना पोलीस प्रोटेक्शन प्रोव्हाइड केलं होतं. याशिवाय शाकीर आणि राणा शहबाज या दोन अधिकाऱ्यांची ओळख करून दिली होती. यातल्या शाकीरचं नाव तिनं जट रंधावा असं सेव्ह केलं होतं. त्यामुळे अली हसन हा ISIचा एक मोठा अधिकारी होता हे उघड होतं, ज्याच्यासोबत ती कंटिन्युअसली संबंध ठेवून होती. दरम्यान आतापर्यंत ज्योती मल्होत्राला भारतात कोणीही डिफेंड केलेलं नाही. तिचा धर्म बघून असो किंवा जात बघून असो, कोणीही तिला वाचवायला आलेलं नाही. पण पाकिस्तानातल्या हिरा बातुल नावाच्या एका पत्रकारानं मात्र ज्योती मल्होत्राला डिफेंड केले. तिनं भारतालाच आणि भारताच्या पोलिसांनाच प्रश्न केलाय की विनाकारण ज्योती मल्होत्राला बळीचा बकरा बनवलं जाते. दरम्यान आणखी एक युट्यूबर असणारी ओडिशाची प्रियंका सेनापती हिच्याबद्दल देखील एक्सवर आणि इतर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जात आहेत.
प्रियांका सेनापतीच्या व्हिडिओमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर भारताची बदनामी होत असते. याशिवाय ती पाकिस्तानला डिफेंड करत असते, पाकिस्तानचं कौतुक करत असते. ती देखील पाकिस्तानमध्ये वारंवार गेलेली आहे आणि तिथं तिचे व्हिडिओ देखील केलेले आहेत. थोडक्यात ज्योती मल्होत्राचं पाकिस्तानबद्दल असणारं प्रेम आणि पाकिस्तानच्या ISIच्या आणि इतर अधिकाऱ्यांच्याबद्दल असणारी जवळीक हे सगळं पाहता असं लक्षात येते की तिचा वापर केला जातोय याची तिला जाणीव असताना देखील ती ISIला आणि पाकिस्तानला मदत करत होती, कारण तिला या लोकांकडून फायनान्शियल बेनिफिट मिळत होते, पैसे मिळत होते, पाकिस्तानमध्ये तिला इज्जत मिळत होती, पाकिस्तानच्या पंजाबच्या मुख्यमंत्र्यांना ती आरामात भेटू शकत होती. इतक्या सगळ्या गोष्टी मिळत असताना तिला ऑफकोर्स असं देखील वाटत होतं की तिचं पाकिस्तानमध्ये लग्न व्हावं म्हणजे ती खुश राहील. यामध्ये आणखी काय काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगूच, पण या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला तुम्ही कमेंट्स करून जरूर सांगा. ज्योती मल्होत्राचं काय करावं किंवा ज्योती मल्होत्राचा अजून कुठल्या कुठल्या गोष्टीत हात असेल याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.